थेट जनतेत जाऊन लोकसंपर्कावर भर देणारे भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी पूर्व भागातील मार्कंडेया उद्यान इथे मॉर्निंग वॉक वेळी नागरिकांशी संवाद साधला यानंतर वल्याळ ग्राउंड इथे तरुणांसोबत क्रिकेट खेळताना आमदार राम सातपुते यांनी जोरदार फटकेबाजी करताच नागरिकांनी अब्की बार चारसो पारच्या घोषणा दिल्या मार्कंडेय उद्यान इथे येताच येथील नागरिकांनी आमदार राम सातपुते यांचे उत्स्फूर्त स्वागत करत टाळ्यांचा कडकडाट केला यावेळी आमदार राम सातपुते यांनी जय मार्कंडेया अशी घोषणा दिल्या नागरिकांनीही जय मार्कंडेया म्हणत त्यांना प्रतिसाद दिला यावेळी महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक यांनी आमदार राम सातपुते यांच्याशी संवाद साधत त्यांना सोलापूरकरांच्या अपेक्षा सांगितल्या आगामी काळात सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित प्रयत्न करू असे अभिवाचन आमदार राम सातपुते यांनी नागरिकांना दिले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर आणि सक्षम नेतृत्वावर आमचा विश्वास असून त्यांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली यानंतर भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी वल्याळ ग्राउंड इथे तरुणांशी संवाद साधला क्रिकेट खेळण्यासाठी जमलेल्या तरुणांच्या आग्रह आग्रहाखातार त्यांच्यासोबत क्रिकेट व्हॉलीबॉल खेळून या तरुणांचा उत्साह वाढवला यावेळी सातपुते यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती आमदार रामसाहेब सातपुते मैदानात येताच सा शेकडो युवक त्यांच्या भोवती एकत्रित होऊन जय श्रीराम भारत माता की जय वन मातरम आप बार चार पार अशा घोषणा देत होते देशाचा निर्णय खंबीरपणे घेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच साथ देणार असल्याचं युवकांनी सांगितलं शिवशाही न्यूज प्रतिनिधी जगदीश कोरीमठ सोलापूर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला ला करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या